प्रत्येक वर्षी जून महिन्यात सारस गणना घेण्यात येते. त्यानुसार ह्यावर्षी भंडारा जिल्ह्यात घेण्यात आलेल्या सारस गणनेत एकूण चार सारस पक्ष्यांची नोंद घेण्यात आली आहे. सदर गणना भंडारा वनविभाग आणि सेव्ह इकोसिस्टम अँड टायगर सीटच्या संयुक्त प्रयत्नाने यशस्वीरित्या पार पडली. भंडारा जिल्ह्याच्या भंडारा, मोहाडी आणि तुमसर तालुक्यातील सारस अधिवास क्षेत्रातील एकूण अठरा ठिकाणी सारस गणना घेण्यात आले. त्यात वनकर्मचारी, सीट संस्थेचे स्वयंसेवक आणि नऊ सारस मित्रांच्या चमूने सुनिश्चित अठरा स्थळी ही गणना पूर्ण केली. त्यानंतरही संभावित क्षेत्राची निहाळणी वनकर्मचारी आणि सारस मित्रांद्वारे करण्यात आली. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या सारस पक्षी गणनेत भंडारा जिल्ह्यात एकूण चार सारस पक्ष्यांची नोंद घेण्यात आली आहे. विशेषतः सारस गणनेत पहिल्यांदा जिल्ह्यात सारसच्या दोन वेगवेगळ्या जोड्या मिळाल्या आहेत. त्यापैकी एक जोडी गोंडीटोला ते बपेरा शेतशिवार परिसरात तर दुसरी जोडी कवलेवाडा बॅरेजनजीकचे गाव वांगी शेतशिवार परिसरात आढळले. मागील आठ वर्षातील सारस गणनेत मिळालेली संख्या दोन हजार सतराला तीन, दोन हजार अठराला दोन, दोन हजार एकोणवीसला तीन, दोन हजार वीसला दोन, दोन हजार एकवीसला दोन, दोन हजार बावीसला तीन, दोन हजार तेवीसला चार आणि दोन हजार चोवीसला चार अशी सारस गणना घेण्यात आली. भंडारा जिल्ह्यात सारस संवर्धनासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा सारस संवर्धन समिर समिती कार्य करीत आहे. सारस गणनेचे नियोजन राहुल गवई, उपवनसंरक्षक भंडारा यांच्या आदेशानुसार करण्यात आले. सदर गणना शाहिद खान, सदस्य, जिल्हा सारस संवर्धन समिती, रितेश भोंगाडे, सहाय्यक वनसंरक्षक, सचिन निलख, सहाय्यक वनसंरक्षक भंडारा, सावन बहेकार, अध्यक्ष, सेवा संस्था गोंदिया यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. स गणनेच्या सफलतेसाठी वनपरिक्षेत्र अधिकारी भंडारा, तुमसर, जामकांद्री आणि नाकाडोंगरी यांच्यासह वनकर्मचारी, सारसमित्र आणि सीटच्या स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक अठरा जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.